हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणींनो, तर आमच्या आईंनी खान्देशी पद्धतीने काय बनवलेलं आहे आज हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दळण करायचं होतं, तर आई बोललं की आज दळण पण करून घेऊ. आणि आम्ही वर्षभराचा लसूण हा साठवून ठेवलेला, म्हणजे भरून ठेवतो, तर तो लसूण पण ॲक्च्युली ह्यावेळेस खराब झालेला आहे. तर चांगला नाही निघाला यावेळेस लसूण, तर त्याला पण आज साफ करायचं होतं मला. तर पहिले सगळं चहा वगैरे आवरून घेतलं. संध्याकाळी चार नंतर मग हे कामं करायला घेतलेले होते आम्ही दोघी सासूनांनी. आई तिकडे दळण करत होत्या आणि मी हे लसूण सोलत होती. तर खान्देशी पद्धतीने काय बनवणार आहे तर तुम्हाला भाजी बघून समजलंच असेल मैत्रिणींनो. तर ही आंबाडीची भाजी आहे. तर ही भाजी सीजनेबल आहे. तर ॲक्च्युली ही बाराही महिने मिळत नाही, ही फक्त पावसाळ्यात मिळत असते. तर या आंबाडीच्या आंबाडीची जी भाजी आहे त्याच्या भाकरी आज एक करणार आहेत. तर खूप छान आणि टेस्टी लागतात मैत्रिणींनो. तर इथे मी आता साफ वगैरे करून दिला आईंनी, तर आई आता त्याला शिजायला टाकतायत. तर तिला व्यवस्थितच शिजवून घेतील. मग शिजल्यानंतर तिला मिक्सरमध्ये बारीक करून घेतील, म्हणजे तिचा कलर चेंज होऊन जातो ॲक्च्युली शिजल्यावर. तर तिला मिक्सरमधून बारीक वगैरे करून घेतील. तर म्हणजे तिची टेस्टच खूप छान लागते मैत्रिणी. आणि हिच्यासोबत ओली चटणी असते, तर ती ओली चटणी पण खूप छान लागते. तर मी तुमच्यासोबत ती चटणीची पण रेसिपी पुढे शेअर केलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता इथे भाजी पण शिजून झालेली आहे. तोपर्यंत इथे आईंनी कणिक वगैरे काढायला लावली, तर मी ते कणिक काढलेली आहे, किती घ्यायची काय घ्यायची असं. तर मग नंतर ती भाजी काढून मिक्सरमध्ये तिला बारीक करायची होती. बारीक करून मग कणिकमध्ये तिला मळायची होती. मग कणिकमध्ये पण सगळे इन्ग्रेडियंट्स टाकले, शोप, ओवा, जिरे, तीळ, लाल तिखट, धना पावडर, हळद असे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून मग ती कणिक मळली. तर वेदूला काही आवडली नाही मैत्रिणींनो हे आंबळीच्या भाजीच्या भाकरी. आणि वेदूच्या पप्पांना पण काही आवडत नाही, पण त्यांनी तरी खाऊन घेतलं. तरी ते आता पटक्यात कणिक वगैरे मळून आई म्हणे की मी परत गरम गरम पराठे टाकते आणि तू वाढ बुवा लगेच गरम, परत गरम गरम वाढलं. मग मी वेदू खूप त्रास देत होते मैत्रिणींनो. कधी कधी वेदू खूप त्रास देते मला, म्हणून दोन दिवस झाले व्हिडिओ काही येत नव्हते, कारण व्हिडिओ असतात पण एडिटिंग काही होत नाही. आणि हाऊसवाईफ म्हटलं म्हणजे घरातले कामं संपत नाही आणि लहान बाळ असलं म्हणजे अजिबात जमत नाही. ती कधी कधी इतकी चिडून जाते की ती काहीच करू देत नाही. तरी ते पटक्यात कणिक वगैरे मळून मग पराठे टाकायचे होते मैत्रिणींनो. तर कशा प्रकारे पराठे केले, म्हणजे पराठे म्हणते मी ॲक्च्युली तिला आंबाडीच्या भाजीच्या भाकरी म्हणतात, पण ते पराठेच येतात. तर ओली चटणीची रेसिपी मी आता तुमच्यासोबत शेअर करते. तर चपाटा मिरची असते मैत्रिणी, ती घेऊन घ्यायची आपल्याला जितके लागत असेल तितके. त्याच्यामध्ये लसूण, जिरे आणि कोथिंबीर त्याच्यात ॲड करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायची. तर ही ओली चटणी त्या आंबाडीच्या भाजीची भाकरीसोबत खूप छान लागते. तर तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा, किती छान लागते असं. तर माझं तर एनी टाईम ही भाकर फेवरेट आहे. तर इथे पटकन चटणी पण होऊन गेली. तर आई बोलल्या की मी आता पटापट भाकरी टाकते, तू पटापट वाढ. तर मी पप्पांना आणि माझ्या मिस्टरांना जेवण वाढलं, पण वेदूला काही इच्छा झाली नाही ती आंबळीच्या भाजीची भाकर खायला. तर मी तिच्यासाठी स्पेशल फोडणीची खिचडी लावायला लागली मला. ती बोलली की तिला इच्छाच नव्हती खायची, तर म्हणून तिच्यासाठी स्पेशल खिचडी लावली. मग आईंनी इथे पटकन भाकरी टाकल्या. तर मग नंतर जेवण म्हटलं चला लवकर जेवण करून घेऊ, मग आवरायला पण बरं होतं. रात्रीचे भांडे घासावे लागतात, मग परत गॅस ओटा आवरायचाच असतो. रात्रीचे भांडे मी रात्रीच घासून ठेवून देते मैत्रिणींनो. रात्रीचे भांडे कधीच आपण रात्रभर ठेवायचे नाही, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करत असते. तर रात्रीचे भांडे रात्रीच घासायचे असतात. तरी ते पराठे पण टाकून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी भाकर आलेली आहे. तर आणि भाकर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की भाकर ही गॅसवर डायरेक्ट गॅसवर शेकायची नाही, ही तव्यावरच भाकर शेकायची असते. डायरेक्ट आपण जर डायरेक्ट याच्यावर भाजली म्हणजे शेकली गॅसवर तर ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. तर भाकर शेकताना तव्यावरच शेकायची मैत्रिणींनो. तर भाकर इथे आता रेडी आहे. तर मी आता ताट करते. तर तुम्ही बघू शकता ताट आता तयार आहे. तर मी आता पहिले तर पप्पांना देते, यांना जेवायचं नव्हतं अजून. तर ते बोलले की एवढं लवकर काय मला जेवायचं नाही. तर मी तोपर्यंत पप्पांना वाढून दिलं. पप्पा पप्पांचं जेवण झाल्यानंतर मग आम्हाला बसायचं होतं मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा.